आजच्या भयकथेचे नाव आहे रक्तपिपासू. गावाचं नाव होतं नांदगाव आणि त्या गावाच्या टोकाला एक जुनी मोडकळीला आलेली हवेली होती. कोणी तिकडे जात नसे. लोक म्हणायचे, ती हवेली पिशाच्चांची आहे, तेथे रक्तपिपासू राहतो. गावात रात्री 8 नंतर कोणीही बाहेर पडत नसे, खास करून पुन्हा चंद्राच्या रात्री. कारण त्या रात्री हवेलीच्या दिशेने एक विचित्र सावली दिसायची, जणू रक्ताचं वाफळलेलं दरवळतं ज्वालामुखी उगम पावतंय. अर्जुन पुण्यात शिकणारा तरुण सुट्टीसाठी नांदगावला आला होता. तो या कथांवर विश्वास ठेवत नव्हता. त्याला वाटायचं हे सगळं अंधश्रद्धा आहे. पण त्याच्या आजीनं एक दिवस त्याला समजावून सांगितलं, ती हवेली एकेकाळी रघुनाथराव देशमुखांची होती. ते फार श्रीमंत होते, पण त्यांच्या घरात एक मुलगा विकृत प्रवृत्तीचा जन्माला आला. लोक म्हणतात तो रक्त पीत असे. अर्जुनला हे सगळं गमतीशीर वाटलं आणि ठरवलं, तो त्या हवेलीत खरंच काय आहे ते पाहणारच. हवेलीतील पहिली रात्र. पूर्ण चंद्राचा दिवस होता. अर्जुनने मित्र सोहम सोबत घेतला आणि हवेलीत गेला. तिथं गेल्यावर वातावरण जणू जिवंत वाटत होतं. झाडं नुसती हलक्या वाऱ्याने नाही, तर एखाद्या श्वासासारखी हालचाल करत होती. त्यांनी आत पाऊल ठेवलं. धूळ, जळलेल्या वासांचा दरवळ आणि एक थंडगार हवेसारखं काहीतरी त्यांच्या अंगावरून गेलं. ते एक खोलीत गेले आणि तिथे त्यांना दिसलं एक प्राचीन आरशासमोर बसलेलं रक्तानं माखलेला चेहरा. तो हळूच हसला. त्याचे डोळे पूर्णपणे काळे आणि रिकामे होते. त्याने हळूच पुटपुटलं, मी अजून उपाशी आहे. अर्जुन आणि सोहम बाहेर पळाले, पण हवेलीचं दार आपोआप बंद झालं. आत घन अंधार आणि फक्त एक आवाज, कुणीही माझ्या हवेलीच्या रक्ताच्या भुकेपासून वाचू शकत नाही. काही वेळात अर्जुनच्या पाठीवर काहीतरी आलं. तो फसलेला नव्हता. एक सावट त्याच्या अंगावर होतं. सोहम एकाएकी कंठस्थ झाला. त्याच्या गळ्याजवळ दोन खोल ओरखा उठले. रक्त थेंबाथेंबाने जमिनीवर पडत होतं.
अर्जुन कसेबसे एका जुन्या खोलीत लपला. तिथे त्याला एक जुनी डायरी सापडली. ती रघुनाथ नावाच्या मुलाची होती. त्यानं त्यात लिहिलं होतं, "मी मृत झालो नाही. आईने माझ्या आत्म्याला करणीने बांधून ठेवलं आहे. मला दर पूर्णचंद्रास रक्त हवं असतं. तोच माझा श्वास आहे." त्याला सुटायचं होतं आणि उपाय एकच होता, त्या आत्म्याचा आरसा फोडणं. अर्जुनने स्वतःला सावरलं आणि त्या खोलीत गेला. तो पिशाच्च पुन्हा दिसला. त्याच्या हातात एक जुनाट आरसा होता. त्यात त्याचं खरं रूप दिसत होतं, पूर्णपणे जळालेलं, विकृत, दात दाखवणारं. अर्जुनने कशाही करून आरसा फोडला. एक मोठी किंकाळी उठली, हवेली हादरली आणि क्षणात सगळं शांत झालं. तो जिवंत बाहेर आला, पण अर्जुनला वाटलं सगळं संपलं. पण हे केवळ विरामचिन्ह होतं, पूर्णविराम नव्हे. त्याने गाव सोडलं, पुन्हा पुण्याला परत गेला. पण काहीतरी त्याच्यामागे आलं होतं. एक दिवस रात्री 2 वाजता त्याच्या मोबाईलवर अननोन नंबरवरून कॉल आला. तो उचलल्यावर फक्त एकच शब्द ऐकू आला, "भुकेला आहे." अर्जुन घामाघूम झाला. खिडकीतून बाहेर पाहिलं, तिथे कोणी नव्हतं. पण आरशात मात्र आपल्या मागे कोणीतरी उभं असल्याचं त्याला क्षणभर दिसलं. पुण्यात अर्जुनच्या आजूबाजूला विचित्र घटना घडायला लागल्या. सोसायटीतल्या सुरक्षा रक्षकाचा गळा चिरला गेला. एक मित्र झोपेत मृत आढळला, चेहऱ्यावर भीतीचा छडा. आणि अर्जुनच्या खिडकीवर दर शुक्रवारी रात्री रक्ताचे ठिपके दिसू लागले. त्याला समजून चुकलं, रक्तपिपासू केवळ हवेलीपुरता मर्यादित नव्हता. आता तो त्याच्यामागे लागला होता. अर्जुनने शेवटी एक तांत्रिक, त्र्यंबकबुवा यांच्याशी संपर्क केला. बुवांनी सांगितलं, तो आत्मा आरशातून मुक्त झाला आहे. आता तो तुझ्या आत्म्याला बंदी बनवणार. याचा उपाय एकच, पूर्णचंद्राच्या रात्री त्या हवेलीत परत जा आणि रक्तपिपासूचा पिंड नष्ट कर. पण बुवा एक गोष्ट लपवत होते. जर तो यज्ञ अयशस्वी झाला, तर अर्जुनचाच जीव घेऊन पिशाच्च स्वतःला पूर्ण शरीरात बांधून घेईल. पूर्णचंद्र अर्जुन पुन्हा हवेलीत परतला. हातात काळसर राखेचं यंत्र आणि बुवांनी दिलेला दीपस्तंभ. आरशाच्या मागच्या गुप्त खोलीत पिंड होता. काळं, चिकट आणि सतत हलणारं.
अर्जुननं मंत्र म्हणायला सुरुवात केली. हवेली थरथरली. रक्तपिपासू प्रगट झाला. आता तो पूर्ण शरीरात होता. त्याच्या डोळ्यांत तेज आणि तहान होती. तू माझं रक्त चोरतोस. आता तुझं शरीर माझं होईल. अर्जुनने शेवटचा मंत्र उच्चारला आणि पिंडावर दीप फेकला. भयानक किंकाळी. आकाशातून अचानक वीज. हवेली भस्मसात. सकाळ झाली. अर्जुन बेशुद्ध अवस्थेत बाहेर आढळला. त्याला हॉस्पिटलमध्ये हलवलं गेलं. तो जिवंत होता. पिशाच संपला असं सगळ्यांना वाटत होतं. ती डॉक्टर बघा, तिचे डोळे काळे का आहेत? अर्जुनशी बोलताना तिच्या ओठांवर हलकीशी हसू आणि एका कोपऱ्यात रक्ताचा थेंब. तो परत आलाय.